नमस्कार, मी अर्चना इंगडे, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. असेच मी घरगुती डेली रुटीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. फेस पॅक कोरड्या त्वचेसाठी, मुरुमासाठी, वांगासाठी असेच व्हिडिओ मी घेऊन येत असते तुमच्यासाठी. प्लीज प्लीज तुम्ही सबस्क्राईब न केलं नशीन व्हिडिओला तर प्लीज प्लीज ते करून घ्या. ते केल्यामुळे तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायला भेटेल. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. बेल आयकॉनचं बटन जेव्हा तुम्ही दाबणार ना, सर्वात पहिले माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर आज आपण बनवणार आहे वांगायसाठी, मुरमाईसाठी फेस पॅक बनवणार आहे. बघू शकता इथं मी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि तेलकट त्वचेसाठी हा पॅक छान आहे, फेस पॅक खूप छान आहे. चला मी डाळीला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. याला मस्त आपल्याला मस्त बारीक पिसून घ्यायचं आहे. पण मिक्सरमध्ये आपण किती पण पिसलं तर ते थोडंफार जाड राहते, तरी पण आपण बारीक पिसण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघू शकता आपली पावडर मस्त रेडी आहे, बघू शकता. चला आपण पहिले प्रथम पहिला फेस पॅक रेडी करू. पहिले तो मुरमाईसाठी, तेलकट त्वचेसाठी हा फेस पॅक आपण पहिले रेडी करू. या फेस पॅकसाठी मी एक चम्मच इथं बघू शकता मसूरच्या डाळीची पावडर घेतलेली आहे, जे आता पावडर आपण हे केलेले आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला ॲड करायचं आहे दही. दही हे शरीरासाठीच नाही तर आपल्या चेहऱ्यासाठी नाहीच तर आपल्या शरीरासाठी पण उत्तम दही आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे लिंबाचा रस. छानपैकी मस्त याला मिक्स करून घेणार आहे. बघू शकता इथं आपला फेस पॅक रेडी आहे. हा आपले ज्याच्या चेहऱ्यावर मुरूम आहेत, बाहेर गेल्यावर त्वचा आपली काळपट पडते, त्यासाठी हा फेस पॅक तुम्ही लावू शकता. तेलकट जर तुमची त्वचा असेल त्यासाठी पण हा तुम्ही लावू शकता. एकदम अप्रतिम फेस पॅक आहे, नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा. चला मग मी कसा लावायचा तो तुम्हाला दाखवते. आणि दही जर तुम्ही डेली पण खाल्लं ना तर अप्रतिम असतं. आता 10 मिनटं आपल्याला हे मस्त असाच सुकू द्यायचा आहे. 10 मिनटानंतर छानपैकी आपल्याला याची मस्त अशी मसाज करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अप्रतिम आहे हा, नक्की तुम्ही करून बघा.
आणि प्लीज प्लीज तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज करून घ्या. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं ना तर मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप खूप मोटिवेशन भेटते. आणि छान छान मस्त अशी कमेंट करा. असेच मी घरगुती व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जे मी स्वतः लावते तेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जे घरी गृहिणी आहे ते हा फेसपॅक लावू शकतात. सुकल्यानंतर अशी 2 मिनटं अशी मालिश करा. एकदम अप्रतिम हा फेसपॅक आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता इथं मी सुकू पण नाही दिलेला आहे, फक्त थोडी मसाज केलेली आहे. बघू शकता बिफोर आफ्टर तुम्ही फरक बघू शकता. चला मग वेळ न गमावता आपण दुसरा फेस पॅक तयार करू. बघू शकता दुसऱ्या फेस पॅकसाठी मी एक चम्मच इथं आपली पावडर घेतलेली आहे, जे आपण मसूरच्या डाळीची बनवली होती ते बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये आपल्याला फक्त दूध टाकायचं आहे. तुम्ही कच्चंही दूध वापरू शकता, एक मलाई पण वापरू शकता तुम्ही. माझ्याकडे मलाई आहे थोडीफार, मी तेवढी मलाई वापरते. हे आपल्या घरगुती दुधावरली मलाई आहे, बाहेरून न आणलेली मलाई आहे. दुधावर जे मलाई येते ना तेच मलाई आहे. असं मिक्स करून याच्यात आपल्याला थोडीशी चिमूटभर मी हळद, बघू शकता थोडी चिमूटभर मी हळद टाकलेली आहे. परत मी छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही कुठून बघता हे पण नक्की मला कमेंटमधून सांगा. आंघोळीच्या पहिले हे तुम्ही 10 मिनटं लावून ठेवल्यानंतर मग बघा, उपाय बघा याचा, एकदम अप्रतिम आहे. घरच्या घरी, बाहेरून आणायची गरज नाही. आणि बाहेर जाताना चेहऱ्याला बांधून जा. वाटलंच तर मोठावाला काळा चष्मा लावला तरी पण चालेल. बघू शकता इथं मी लावून दाखवत आहे तुम्हाला. आणि यानं वांग नक्की मला गॅरंटी आहे.
की तुम्ही 2-3 वेळेस लावल्यानं बऱ्यापैकी कमी होईल म्हणून नक्की गॅरंटी आहे. नक्की तुम्ही हे दोन्ही पिन फेस पॅक वापरा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही वापरले का ते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज प्लीज तेवढं करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला यूजफुल ठरेल एवढीच मी अपेक्षा करणार आहे. आणि दुसरा व्हिडिओ पण घेऊन येणार आहे, तो पण तुम्हाला यूजफुल ठरेल हेच पण ईश्वरचरणी अपेक्षा करणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला काय व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघ, बाय बाय.